अग नाच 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 राधे उधळूया रंग, अग नाच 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 राधे उधळूया अग
ए डगे आपला वाढव जरा.
आज 22 तारीखला अखंड हिंदुत्वाचं स्वप्न पूर्ण होत आहे. न भूतो न भविष्यती असं रामाचं, माझ्या रामाचं मंदिर होतंय. त्यासाठी रामाचे भक्त आम्ही हे सर्व हिंदूवासीय आणि या भक्तांसाठी रामाचे प्रिय भक्त श्री हनुमान, या हनुमान त्यांचं गुणगान करण्यासाठी या अयोध्येस्थित होत आहेत. आणि हनुमंताचं गुणगान करण्याकरिता आम्ही छोटासा पखवाजावर हनुमान स्तुती वाजवण्याचा प्रयत्न करतोय. ऐका.
धान धिकिट तान धिकिट कत्त धिकिट कतिट तागिन दिन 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 धिकिट तान. रामदास राम भक्त राम दूत दास धा, जय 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 हनुमान धा, जय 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 हनुमान धा, जय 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 हनुमान. कत्त धिकिट कतिट तागिन धा तिकट धिकिट कता गतिगन रुद्रावतार धार कपि कुळाचे मंडणू धिकिट तागन धिकिट तागन धित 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 धिकिट तागन. जय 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 हनुमान धा, जय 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 हनुमान धा, जय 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 हनुमान. तागिन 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 तागिन. वायुपुत्र जाहला करी मुदित भास्करा. धिकिट तागन धिकिट तागन धित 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 धिकिट तागन. अंजनी सुतान धा बाल ब्रह्मचारी धा, जय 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 हनुमान धा, जय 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 हनुमान धा, जय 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 हनुमान धा. धान धिकिट तान धिकिट कत्त धिकिट कतिट तागिन धातिट धिकिट कता गतिगिन दिन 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 धिकिट तान. रामदास राम भक्त राम दूत दास धा, जय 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 हनुमान धा, जय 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 हनुमान धा, जय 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 हनुमान. कत्त धिकिट कतिट तागिन धातिट धिकिट कता गतिगन रुद्रावतार धार कपिकुळाचे मंडळ. धिकिट तागन धिकिट तागन धित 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 धिकिट तागन. जय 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 हनुमान धा, जय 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 हनुमान धा, जय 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 हनुमान. तागन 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 तागन. वायुपुत्र जाहला करी मुदित भास्करा धिकिट तागन धिकिट तागन धिक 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 तागन अंजनी सुतान धा बाळ ब्रह्मचारी धा जय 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 हनुमान धा जय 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 हनुमान धा जय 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 हनुमान धा.